आहे तिथे. हे एव्हरीवन, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला जसं माहीतच आहे की आम्ही आत्ता luxembourg मध्ये आहे आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत Apple Picking Farm बघायला, जे की Steinsel मध्ये आहे luxembourg मध्ये. तर आम्ही आत्ता त्या स्टॉपवरती आहे. तिथून एक <laughs> अर्धा तास लागतो चालत जायला, तर आम्ही चालत चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता हा व्ह्यू पाठीमागचा खूप छान आहे, म्हणजे ते एक हिल स्टेशनवरती आहे, तिथे आम्ही चाललेलो आहोत. तर जे बापरे दम लागतोय खूप. तर जे Apple Picking Farm आहे हे काही दिवसासाठी लोकांसाठी इथलं ओपन केलं जातं, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये. तर ते कालपासून ओपन झालेलं आहे, सॅटर्डे संडे असे 2 ते 3 आठवडे ओपन असणार आहे. तर आपण तिथे जाऊन बघूयात की आता ते कसं करतात ॲपलचं, म्हणजे ते काही लिक्विड्स वगैरे बनवतात, तर ते आज आपण पाहणार आहोत तिथे. तर चला मग जाऊया.
जर तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर डायरेक्ट रोड आहे फार्मपर्यंत आणि वरती पार्किंगसाठी जागासुद्धा आहे. पण ज्यांच्याकडे कोणतंच व्हेकल नाही आहे त्यांनी असे शॉर्टकट घेतलेले आहेत. तर आम्ही हा असा एक शॉर्टकट घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप सारी झाडे वगैरे आहेत, कारण हे एक हिल स्टेशनवरती आहे, त्यामुळे इथे झाडांची संख्या पण खूप जास्त आहे आणि खूप मोठी मोठी झाडे आहेत, तुम्हाला दिसतच असेल. जेव्हा आपण इथे एंट्री करतो तेव्हा राईट साईडला तिथे ॲपलचा ज्यूस बनवला जातो आणि लेफ्ट साईडला काउंटर आहे, म्हणजे जे आपण ॲपल परचेस करणार आहोत त्याचं बिल तिथे केलं जातं. आणि इथे फूड शॉपसुद्धा आहे, म्हणजे तुम्हाला जर काही खायचं वगैरे असेल तर तुम्ही इथून घेऊन खाऊ शकता किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं पण आणून इथे खाऊ शकता. तर इथून ॲपल्स फार्म स्टार्ट झालेले आहेत. तर ह्या लोकांनी काय केलेलं आहे की सेक्शन वाईज डिवाईड केलेले आहेत. म्हणजे हे जे क्षेत्र आहे ना खूप मोठं आहे, म्हणजे जवळपास एक 1200 हेक्टरमध्ये आहे आणि ज्याच्यामध्ये 25,000 झाडे आहेत आणि एक 12 व्हरायटीचे ॲपल्स बघायला भेटतात. तर ह्यांनी ना असे एक सेक्शननुसार डिवाईड केलेले आहेत, ज्याच्यामुळे लोकांना समजावं की कोणकोणते ॲपल्स कोणकोणत्या सेक्शननुसार आहेत. त्यांनी अशी बाहेर नावंसुद्धा लावलेली आहेत. तर काही ट्रीज मोकळ्या आहेत, बहुतेक त्यांनी ते ॲपल्स बाहेर काउंटरला जे डायरेक्ट लोकांना तिथे परचेस करता यावेत म्हणून त्यांनी असे बाहेर विकायला ठेवलेले आहेत. तर आपण आज जाऊन बघूया. हे फार्म खूप मोठा आहे आणि इथे काही 5-6 दिवस झालं खूप पाऊस होता, त्यामुळे इथे झाडांचं खूप नुकसानसुद्धा झालेलं आहे. खूप जास्त ॲपल्स असं जमिनीवरती पडलेले आहेत आणि काही झाडे तर पूर्णच उपटून पडलेले आहेत जमिनीवरती, त्यामुळे नुकसानसुद्धा खूप जास्त झालेले आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच, आपण आता पुढे जाऊन पाहूयात.
खूप छान वाटते बघायला, कारण हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. बापरे, तुटून आला हातात. <laughs> तर हे असे ॲपल्स आहेत. तर हे जे फार्म फिरण्यासाठी कोणतंही तिकीट वगैरे नाही आहे. बहुतेक आम्हाला असं वाटलं होतं की तिकीट असेल, पण फ्री आहेत. आणि तुम्हाला जर इथून ना ॲपल तोडून तुम्ही घेऊ पण शकता, पण बाहेर जाऊन काउंटरला तुम्हाला त्याचे पैसे पे करावे लागतात. तर मी अशी बॅग आणलेली आहे ॲपल कलेक्ट करायला. तर आपण इथून आता स्टार्ट करूया. जे जे चांगले वाटतील ते मी घेणार आहे. तुम्हाला मी तोडताना पण दाखवते ॲपल्स. खूप खूप छान वाटतं इथे येऊन. खूप लाल लाल असे ॲपल्स आहेत. ते लाल वाला काढा ना वरचं.
तर तुम्ही बघू शकता खूप सारे लोक आलेले आहेत हे ॲपल्स कलेक्ट करायला, म्हणजे परचेस करायला. तर हे लोक ना एक सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये ना एक 2-3 वीक्ससाठी हे फार्म ओपन ठेवतात, फक्त सॅटर्डे संडेला. तर आपण तिथे डायरेक्ट जाऊन ते ॲपल्स स्वतः आपल्या चॉईसने घेऊ शकतो आणि परचेस करू शकतो. तर लोकांना त्याचे ॲपलचे फार्म कसे असतात, स्वतः ॲपल तोडता यावेत, लहान मुलांनाही एन्जॉय करता यावा म्हणून हे असे एक 2-3 आठवड्यासाठी हे ओपन केलं जातं.
हे झाड बघा ना पडलंय, नुकसान किती झालं असेल ना.
हो ना.
हा, किती ॲपल आहेत बघा ना ह्याला आणखीन.
हम्म.
आता आपण ॲपल तोडायला चालू करूया. तर ही मी बॅग आणलेली आहे ॲपल कलेक्ट करायला. तर चला मग स्टार्ट करूया. तुम्ही पण सांगा कोणते कोणते घ्यायचे, बोलू शकता. हे घेऊ का?
आता लागलं असेल कसं एकमेकाचे झाड याला लागले असेल तर काय माहिती.
हे असे खराब पण झालेले आहेत ॲपल, खूप सारे आहेत इथं. हे असे खूप सारे लोक आलेले आहेत आज. कालपासूनच हे चालू झालेलं आहे.
तुटले ते.
तर जेव्हा आपण ह्या फार्ममध्ये एंट्री करतो तर तुम्हाला राईट साईडला इथे असं ॲपल ज्यूस बनवताना दिसते. तर हे जे स्टीलचं जे तुम्हाला मशीन दिसते त्याच्यामध्ये ॲपल्स टाकून त्याचे छोटे छोटे तुकडे केले जातात आणि ते समोरच्या मशीनमध्ये म्हणजे सेकंड मशीनमध्ये टाकले जातात. तर तुम्हाला हा एक माणूस आहे तो दिसत असेल जो ब्लॅक कंटेनरमधून त्याच्यामध्ये तुकडे ओतत आहे. तर हे तुकडे ओतून झाल्यानंतर ते वरून अशा लाकडी फळ्या ठेवतात जेणेकरून त्याच्यावरती प्रेशर देता यावं. नंतर हे सगळं झाल्यानंतर त्याच्यावर प्रेशर देऊन खाली तिथे ॲपलचा ज्यूस निघतो. तर तुम्ही बघू शकता तिथे एक जो मुलगा आहे तो ब्लॅक कंटेनरमध्ये साठलेला ज्यूस आहे तो पुढच्या काउंटरला देतो. तर पुढच्या काउंटरला ते डायरेक्टली लोकांना बॉटल भरून विकत देतात. तर काहीतरी असं 1.5 लिटर 5.5 युरोला असं काहीतरी आहे. तर इथे खूप सारे लोकं आहेत लाईनमध्ये. तर एक गोष्ट छान आहे ते म्हणजे कोणती, तर हा ओरिजिनल ॲपलचा ज्यूस आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणतंही लिक्विड वगैरे काही यूज केलेलं नाही, हे लोकांच्या डोळ्यासमोर काढला जातो, त्यामुळे लोकं त्याला खूप सारे विकत घेतात.
तर हे जे आम्ही ॲपल्स विकत घेतले त्याचं हे बिल आहे. तर असा होता हा आमचा आजचा दिवस. तर तुम्हालाही ॲपल फार्म बघायला भेटलं तर कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि आमची आता घरी जायची वेळ झाली होती, कारण वाजले होते 6 आणि ते 6पर्यंतच ओपन असतं. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग मला कमेंट करून सांगा. आणि अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.